असं बोललं जातं की इलेक्शन म्हणजे भारतातला लई मोठा सण. दिवाळी, ईद, क्रिसमसपेक्षा इलेक्शनमध्ये लोकांची जास्त लगबग असते. निवडणुका म्हणजे लोकशाहीसाठी पर्वणीच. हीच पर्वणी महाराष्ट्राच्या जनतेला 2024 मध्ये पाहायला मिळणार आहे. कारण 2024 मध्ये राज्यात लोकसभेच्या निवडणुकांनंतर लगेचच विधानसभेच्या निवडणुका देखील लागतील. अशा वेळी आपण या दोन महत्त्वाच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात कोणत्या पक्षाची किती ताकद आहे हे पाहत आहोत. विशेषतः अजित पवार आणि EknathShinde यांच्या बंडखोरीनंतर राज्यातल्या राजकीय पटलावर जो राजकीय चिखल झालाय त्याचाच काही प्रमाणात अर्थ लावून घेण्याचा प्रयत्न आपण करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया या दोन महत्त्वाच्या बंडांनंतर मराठवाड्यातील राजकीय परिस्थिती कशी आहे. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. महाराष्ट्रातील 5 भौगोलिक भागांपैकी मराठवाडा राजकीयदृष्ट्या अधिक पेचाचा राहिलाय. शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर या भागात राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. मराठवाड्यात कोणत्या पक्षाकडे किती आमदार आणि किती खासदार आहेत याची पूर्ण माहिती घेऊयात. तर सुरुवात करूया छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघापासून. हा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील राहिलाय. हिंदू मुस्लिम वादाची किनार असलेला हा जिल्हा आहे. शिवसेनेची ताकद असणारा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. जिल्ह्यात एकूण 9 मतदारसंघ येतात. त्यात औरंगाबाद पश्चिम हा राखीव मतदारसंघ आहे. 2014च्या निवडणुकीत या जिल्ह्यात 9 मतदारसंघांपैकी 3 मतदारसंघ शिवसेनेकडे, 3 भाजपकडे, 1 काँग्रेसकडे, 1 MIM आणि 1 राष्ट्रवादी. 2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची ताकद पुन्हा दिसून आली. 9 मतदारसंघांपैकी 6 मतदारसंघात शिवसेनेने विजय मिळवला, तर भाजपने 3 जागांवर विजय मिळवला. मूळचे काँग्रेसचे असलेले अब्दुल सत्तार 2019ची निवडणूक शिवसेनेकडून लढवत सिल्लोड मतदारसंघातून विजयी झाले. कन्नडमधून उदयसिंह राजपूत, औरंगाबादमधून प्रदीप जयस्वाल, औरंगाबाद पश्चिमकडून संजय शिरसाट, पैठणमधून संदीपानराव भुमरे आणि वैजापूरमधून रमेश बोरणारे असे उमेदवार विजयी झाले. तर भाजपकडून फुलंब्रीमधून हरिभाऊ बागडे, औरंगाबाद पूर्वमधून अतुल सावे आणि गंगापूरमधून प्रशांत बंब निवडून आले. 2019च्या निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादीला एकही जागा मिळाली नाही. पक्षांची सध्याची ताकद पाहता भाजपकडे हरिभाऊ बागडे, अतुल सावे आणि प्रशांत बंब 3 आमदार आहेत. तर एकनाथ शिंदे गटाकडे अब्दुल सत्तार, प्रदीप जयस्वाल, संजय शिरसाट, संदीपान भुमरे आणि रमेश बोरनारे हे आमदार आहेत. तर कन्नडचे उदयसिंह राजपूत हे एकमेव आमदार उद्धव ठाकरे गटाकडे आहेत. शिवसेनेच्या मतांच्या विभागणीमुळे MIMचे इम्तियाज जलील हे छत्रपती संभाजीनगरमधून खासदार आहेत. या सर्व गोष्टींचा विचार केला तर सध्या तरी एकनाथ शिंदे गटाची या जिल्ह्यात मोठी ताकद आहे.
त्याखालोखाल भारतीय जनता पक्षाची इथे ताकद आहे. काँग्रेस राष्ट्रवादीची तर या जिल्ह्यात सध्या तरी ताकद दिसून येत नाहीये. या जिल्ह्यात महायुतीची मोठी ताकद आहे, तर महाविकास आघाडीची उद्धव ठाकरे गटाची कामगिरी कशी होते यावर महाविकास आघाडीचं यश अवलंबून असणार आहे. छत्रपती संभाजीनगर नंतर येतो तो बीड जिल्हा. भरपूर जातीय समीकरण असलेला जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात एकूण 6 मतदारसंघ येतात. 2014च्या निवडणुकीत 6 पैकी 5 आमदार भाजपचे होते, एक आमदार राष्ट्रवादीचा होता. पण 2019च्या निवडणुकीत 6 जागांपैकी 2च जागांवर भाजपाला समाधान मानावं लागलं. या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जोरदार मुसंडी मारत 6 पैकी 4 जागांवर विजय मिळवला होता. त्यामध्ये माजलगावमधून प्रसाद प्रकाश सोळंके, बीडमधून संदीप क्षीरसागर, आष्टीमधून बाळासाहेब आजबे आणि परळीमधून धनंजय मुंडे हे विजयी झाले होते. तर भाजपकडून गेवराईमधून लक्ष्मण पवार आणि केजमधून नमिता मुंदडा या विजयी झाल्या होत्या. या जिल्ह्यात शिवसेनेच्या दोन्ही गटाची आणि काँग्रेसची ताकद नसल्यासारखीच आहे. बीड जिल्ह्यात थेट सामना राष्ट्रवादी वर्सेस भाजप होतो. सध्याच्या गटानुसार ताकद पाहिली तर अजित पवार गटाचे 3 आमदार या जिल्ह्यात आहेत, तर शरद पवार गटाचे 1 आमदार आहे. अजित पवार गटाकडून माजलगावचे प्रकाशदादा सोळंके, आष्टीचे बाळासाहेब आजबे आणि परळीचे धनंजय मुंडे हे समर्थक आमदार आहेत. तर शरद पवार गटाकडून बीडचे संदीप क्षीरसागर हे एकमेव आमदार आहेत. तर या जिल्ह्यात भाजपचे 2 आमदार आहेत. खासदारकीसाठी बीड जिल्ह्यात भाजपचे वर्चस्व राहिले. 2014 व 2019 या दोन्ही निवडणुकीत भाजपचा खासदार झालाय. आघाड्यांनुसार ताकद बघितली तर बीड जिल्ह्यात भाजपचे 2 आमदार आणि अजित पवार गटाचे 3 आमदार असल्याने 5 आमदारांच्या संख्येसह महायुतीची ताकद अधिक दिसून येते. महाविकास आघाडीकडे शरद पवार गटामार्फत आमदार संदीप क्षीरसागर हे एकमेव आमदार आहेत. येणाऱ्या निवडणुकीत बीड जिल्हा हा महायुतीसाठी अत्यंत पोषक जिल्हा आहे हे यावरून दिसून येतं. यानंतर नंबर येतो धाराशिव जिल्ह्याचा. राजकीय दृष्ट्या संमिश्र असलेला हा जिल्हा. या जिल्ह्यात विधानसभेच्या एकूण 4 जागा आहेत. त्यापैकी उमरगा हा मतदारसंघ राखीव आहे. 2014च्या निवडणुकीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसला 2 आमदार, काँग्रेसला 1 आमदार आणि शिवसेनेला 1 आमदार होते. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेचे 3 आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे 1 आमदार या जिल्ह्यातून निवडून आले. शिवसेनेच्या तिकिटावर उमरगावमधून ज्ञानराज चौगुले, उस्मानाबादमधून कैलास पाटील, परंडामधून तानाजी सावंत तर तुळजापूरमधून भारतीय जनता पक्षाचे राणा रणजितसिंह पाटील निवडून आले होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे 3 आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे 1 आमदार या जिल्ह्यातून निवडून आले. शिवसेनेच्या तिकिटावरून उमरगावमधून ज्ञानराज चौगुले, उस्मानाबादमधून कैलास पाटील, परंडामधून तानाजी सावंत तर तुळजापूरमधून भारतीय जनता पक्षाचे राणा रणजित सिंह पाटील निवडून आले आहेत.
शिवसेनेच्या फुटीनंतर EknathShinde गटाकडे तानाजी सावंत आणि ज्ञानराज चौगुले हे 2 आमदार आहेत, तर उद्धव ठाकरे गटाकडे कैलास पाटील हे एकमेव आमदार आहेत. तर भाजपकडे तुळजापूरची एक जागा आहे. या जिल्ह्यात उद्धव ठाकरे गटाकडे एक आमदार आणि ओमराजे निंबाळकर हे एक खासदार आहेत. त्यामुळे इथे उद्धव ठाकरे गटाची आणि EknathShinde गटाची ताकद समसमान दिसून येते. आघाड्यांनुसार पाहिलं तर महायुतीकडे 3 आमदार आणि महाविकास आघाडीकडे 1 आमदार आणि 1 खासदार आहे. जरी महायुतीची ताकद या मतदारसंघात जास्त असली तरी येणाऱ्या काळात महाविकास आघाडीची ताकद या मतदारसंघात वाढू शकते असं राजकीय जाणकारांचं मत आहे. धाराशिव जिल्ह्यानंतर नंबर येतो तो लातूर जिल्ह्याचा. धाराशिव जिल्ह्यातून वेगळा होऊन लातूर जिल्हा निर्माण झालाय. या जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. 2014च्या निवडणुकीत काँग्रेसचे 3, भाजपचे 2 आणि 1 अपक्ष आमदार होते. 2019च्या निवडणुकीत लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे 2, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आणि भाजपचे 2 अशी समसमान ताकद या जिल्ह्यात दिसून येते. लातूर ग्रामीणमधून काँग्रेसच्या तिकिटावर स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे धाकटे पुत्र धीरज देशमुख निवडून आले, तर लातूर शहरामधून विलासराव देशमुख यांचे थोरले पुत्र अमित देशमुख निवडून आले. तर अहमदपूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे बाळासाहेब पाटील निवडून आले. उदगीरमधून संजय बनसोडे राष्ट्रवादीतर्फे निवडून आले, तर निलंगामधून भाजपच्या तिकिटावर संभाजी पाटील निलंगरे आणि औसामधून अभिमन्यू पवार निवडून आले. गटानुसार या जिल्ह्यातील ताकद बघितली तर अजित पवार गटाकडे उदगीरचे संजय बनसोडे तर शरद पवार गटाकडे अहमदपूरचे बाबासाहेब पाटील यांचं समर्थन आहे. आघाडीनुसार ताकद बघितली तर महायुतीकडे 4 आमदार आहेत. त्यामध्ये बीजेपीचे 2 आणि राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार अजित पवार गटाकडे असल्याने त्यांचं 2 असं 4 आमदारांचं संख्याबळ आहे. तर महाविकास आघाडीचे 2 आमदार आहेत, तेही फक्त काँग्रेस पक्षाचे आहेत. खासदारकीसाठी 2014 व 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही वेळा भाजपचे खासदार निवडून आले असून या जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात येणाऱ्या निवडणुकीत जोरदार टक्कर पाहायला मिळेल. लातूर जिल्ह्यानंतर नंबर येतो तो नांदेड जिल्ह्याचा. काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असणारा हा नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यात एकूण 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी एक मतदारसंघ राखीव आहे. 2014च्या निवडणुकीत काँग्रेसचे 3 आमदार, शिवसेनेचे 4 आमदार, बीजेपीचे 1 आणि राष्ट्रवादीचा 1 आमदार असं समीकरण होतं. 2019च्या निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे 4 आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार आहेत, तर शिवसेनेचा 1 आणि शेतकरी कामगार पक्षाचा 1 आमदार आहे. नांदेड जिल्ह्यात हदगाव मतदारसंघात माधवराव पाटील, भोकरमधून अशोक चव्हाण, नांदेड दक्षिणमधून मोहन हंबर्डे आणि देगलूरमधून रावसाहेब अंतापूरकर हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून आले. तर भाजपकडून किनवटमधून भीमराव केराम, नायगावमधून राजेश पवार, मुखेडमधून तुषार राठोड हे आमदार आहेत. तर सेनेकडून नांदेड उत्तरेतून बालाजी कल्याणकर आमदार आहेत. तसंच लोह्यातून श्यामसुंदर शिंदे हे शेतकरी कामगार पक्षाकडून आमदार आहेत. या जिल्ह्यात काँग्रेसची ताकद सर्वाधिक दिसून येते, त्या खालोखाल बीजेपीची ताकद आहे. देगलूरच्या पोटनिवडणुकीनंतर देखील काँग्रेसने जितेंद्र अंतापूरकर यांच्या माध्यमातून जागा कायम ठेवली आहे. पक्षीय बलाबल पाहिलं तर काँग्रेसचे 4, भाजपचे 3 असे सर्वाधिक आमदार आहेत. गटानुसार ताकद पाहिली तर शिवसेना राष्ट्रवादी गटाची या मतदारसंघात फारशी ताकद नाहीये. बालाजी कल्याणकर शिवसेनेचे एकमेव आमदार एकनाथ शिंदे गटात आहेत. इथे भाजप आणि काँग्रेस थेट फाईट होते. आघाडीनुसार ताकद पाहिली तर महाविकास आघाडी आणि महायुतीची ताकद बरोबरीची आहे. शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा हा महाविकास आघाडीसोबत आहे. त्यामुळे या जिल्ह्यात येणाऱ्या निवडणुकीत चुरशीचे राजकीय सामने बघायला मिळतील असं दिसून येत आहे. नांदेड जिल्ह्यानंतर नंबर येतो तो हिंगोली जिल्ह्याचा. या जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 3 मतदारसंघ आहेत. 2014च्या निवडणुकीनुसार काँग्रेसचे 1, भारतीय जनता पक्षाचा 1 आणि शिवसेनेचा 1 आमदार आहेत. तसंच 2019च्या निवडणुकीत सेना, भाजप आणि राष्ट्रवादी असे प्रत्येकी एक एक आमदार आहेत. त्यामध्ये बसमतमधून राष्ट्रवादीचे चंद्रकांत नवघरे आमदार आहेत. कोणतीही भूमिका जाहीर केली नसली तरी ते अजित पवार गटाकडे आहेत अशी चर्चा आहे. यानंतर शिंदे गटाचे कळमनुरी मतदारसंघातून संतोष बांगर आमदार आहेत. हिंगोलीमधून तानाजी मुटकुले हे बीजेपीमधून निवडून आले आहेत. खासदारकीसाठी या जिल्ह्यात शिवसेनेच्या तिकिटावर हेमंत पाटील निवडून आले आहेत. खासदार हेमंत पाटील सध्या शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटात आहेत. पक्षनिहाय ताकद बघितली तर बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस समसमान ताकद आहे. गटानुसार अजित पवार गटाकडे 1 आमदार, शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाकडे 1 आमदार आहेत. आघाड्यांनुसार ताकद पाहिली तर महायुतीची पार्टी यात जड दिसून येते, कारण तीनही आमदार महायुतीचे आहेत आणि खासदारही महायुतीचा आहे. त्यामुळे मतदारसंघात महायुतीचे पारडं येणाऱ्या निवडणुकीत जड राहील असं दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्यानंतर नंबर येतो परभणी जिल्ह्याचा. जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं वाक्य प्रसिद्ध आहे. त्याप्रमाणे इथलं राजकारण आणि राजकारणी सुद्धा फेमस आहे. या जिल्ह्यात एकूण 4 मतदारसंघ आहेत. त्यापैकी बीजेपी 1, शिवसेना 1, काँग्रेस 1 आणि अपक्ष 1 अशी ताकद आहे. यात जिंतूरमधून भाजपच्या मेघना बोर्डीकर, परभणीमधून शिवसेनेचे राहुल पाटील ते उद्धव ठाकरे गटाकडे आहेत. गंगाखेडमधून रासप आमदार रत्नाकर गुट्टे हे सध्या भाजप समर्थक आहेत. तसंच पाथरीमधून काँग्रेसच्या तिकिटावर सुरेश वरपुडकर हे निवडून आले आहेत.
या मतदारसंघात मुख्य पक्षांची समसमान ताकद दिसून येते. खासदार बंडू जाधव या मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले आहेत. ते सध्या ठाकरे गटाकडे आहेत. परभणी जिल्ह्यात आघाडीची ताकद पाहिली तर महायुतीची ताकद आणि महाविकास आघाडीची ताकद समसमान दिसून येते. महायुतीमध्ये भाजप आणि अपक्ष आमदार यांचं संख्याबळ आहे, तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि सेनेचे आमदार आहेत. परभणी जिल्ह्याचे खासदार हे महाविकास आघाडीचे असून इथं महाविकास आघाडीची ताकद बऱ्यापैकी दिसून येते. परभणी जिल्ह्यानंतर नंबर येतो तो जालना जिल्ह्याचा. सतत राजकीय वादांनी भरलेला जिल्हा म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यात विधानसभेचे 5 मतदारसंघ येतात, त्यापैकी एक मतदारसंघ राखीव आहे. जालना जिल्ह्यात परतूर विधानसभेतून भाजपच्या तिकिटावर बबनराव लोणीकर, बदनापूरमधून नारायण कुचे आणि भोकरदनमधून संतोष दानवे निवडून आले आहेत. त्याचप्रमाणे धनसांगीमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर राजेश टोपे आणि काँग्रेसच्या तिकिटावर जालनामधून कैलास गोरंट्याल हे निवडून आले आहेत. या जिल्ह्यात भाजपचे 3 आमदार आहेत, काँग्रेसचा एक आमदार आहे आणि राष्ट्रवादीच्या एक अशी ताकद आहे. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे हे भाजपचे खासदार आहेत. पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपचे सर्वाधिक आमदार इथे दिसून येतात. आघाड्यांची ताकद पाहिली तर महायुतीची ताकद महाविकास आघाडीपेक्षा या जिल्ह्यात दिसून येते. बीजेपीचे 3 आमदार आणि 1 खासदार अशी मोठी ताकद आहे, तर राष्ट्रवादीकडून शरद पवार गटाकडे राजेश टोपे आहेत आणि काँग्रेसकडे कैलास गोरंट्याल आहेत. आता एकूण मराठवाडा विभागाचा विचार केल्यास 46 विधानसभा जागांपैकी सद्यस्थितीत महायुतीकडे 31 जागा आहेत, तर महाविकास आघाडीकडे 14 जागा आहेत. इतर पक्षांकडे एकच जागा आहे. खासदारकीच्या 8 जागांपैकी 5 जागा महायुतीकडे तर 3 जागा महाविकास आघाडीकडे. थोडक्यात सध्या तरी भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीची मराठवाड्यावर एक हाती पकड आहे आणि ही पकड सोडवण्यासाठी महाविकास आघाडीला मोठा संघर्ष करावा लागणार आहे. विशेषतः उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट कशी कामगिरी करतात यावर महाविकास आघाडीची मराठवाड्यातील कामगिरी अवलंबून असणार आहे. अशाच नवनवीन राजकीय माहितीसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर करा.